नमस्कार, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. 31 मार्च 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. प्रकट दिनानिमित्त आपण दरवर्षी सेवा करत असतो. यावर्षी देखील आपल्याला या महिन्यामध्ये स्वामी महाराजांच्या सेवा करायच्या आहेत. महाराजांची अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करणे. प्रकट दिनानिमित्त स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे किती पारायण करावेत, किती पाठ करावेत, त्या दिवशी नेमकी पूजा कशी करायची, या पारायणाचे नियम कोणते आहेत आणि यासोबतच कुठले मंत्र स्तोत्र पठण करायचे, हीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका व कमेंट बॉक्समध्ये आपल्या काही शंका असतील तर नक्की विचारा. स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजेच महाराजांची अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते, ज्यामध्ये 21 अध्याय आहेत. 21 अध्यायांची छोटी पोथी नित्यसेवेमध्ये आपण रोज 3 अध्याय वाचत असाल किंवा स्वामीचरित्र सारामृताचे पारायण आपण केले असतील, परंतु प्रकट दिनानिमित्त आपण स्वामीचरित्राचे संकल्प करून किंवा संकल्प न करता पाठ अवश्य करावेत. किती पाठ करावेत? आपण 1, 7, 11 किंवा 21 पाठ करू शकता आणि या सेवेला आपण अगदी कधीही सुरुवात देखील करू शकता. उद्यापासून केली तरीही चालेल किंवा आपण हा व्हिडिओ जर उशिरा बघितला, ज्या दिवशी आपण हा व्हिडिओ बघाल त्या दिवशी आपण ही सेवा सुरू करा. स्वामीचरित्रांचे पारायण किंवा कुठलीही पारायण सेवा ही होत असते ती महाराजांच्या इच्छेनुसार. हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या मनात जर आलं की ही सेवा मला करायची आहे तर असं समजायचं की ही महाराजांची इच्छा आहे. 21 अध्यायाची ही छोटी पोथी आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. एका बैठकीत आपण एक पारायण करू शकता. साधारण 1.5 तासामध्ये एक पारायण पूर्ण होतं. आपल्याला हे शक्य नसेल, आपण दिवसभरात थोडे थोडे अध्याय वाचून देखील आपण 21 अध्याय पूर्ण करू शकता. 2 दिवसात एक पारायण देखील करू शकता किंवा रोज 7 अध्याय वाचून आपण 3 दिवसात देखील हे पारायण करू शकता. रोज किती अध्याय वाचायचे याची कुठलीही अट नाहीये. यथाशक्ती आपण हे पाठ पूर्ण करावे. संकल्प करून करू शकता, संकल्प न करता देखील आपण ही सेवा करू शकता. हे पारायण करत असताना नियम कुठले पाळावेत? महत्त्वाचा नियम आहे, आपल्याला शाकाहारी राहावं लागेल, मांसाहार करू नका. एवढे एका नियमाचं आपल्याला पालन करायचं आहे. महिलांच्या बाबतीमध्ये जर मासिक पाळीची अडचण आली तेवढे दिवस आपण सोडून द्यावेत आणि पुढे वाचन कंटिन्यू ठेवावं. पारायणाची सुरुवात कशी करावी, यासाठी पूजा कशी मांडावी? आपल्या घरात जागा असेल तर जर आपण पूजा मांडा, जागा नसेल तर आपल्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असेल, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवायचा आणि चौरंगावरती स्वामी चरित्राची पोथी ठेवावी. पोथी झाकून ठेवा. ज्या दिवशी आपल्याला आपली पारायणी सेवा सुरू करायची असेल, मग आपण एक पारायण करणार असाल, 7 करणार असाल, 11 करणार असाल, 21 करणार असाल, पहिल्या दिवशी आपल्याला छोटीशी पूजा करायची आहे. नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. देवघराजवळ दिव्याची पूजा करा. आपल्या देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल, ही मूर्ती ताम्हणात घ्यायची. मूर्तीला शुद्ध जलानं, पंचामृताने पुन्हा शुद्ध जलाने स्नान घालायचं. मनातले मनात गणपती बाप्पांचे स्मरण करा आणि चौरंगावरती किंवा ज्या ठिकाणी आपली देवघर असेल त्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करा. गणपती बाप्पांना गंध, अक्षदा, फुलं व्हायची. कुठल्याही कामाची सुरुवात जर आपण गणेश आराधनेने केली तर ते कार्य पूर्णत्वाला जातं आणि म्हणून आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची असते प्रथम. त्यानंतर आपल्या घरात जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल, ही मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची. शुद्ध जलाने पंचामृताने स्नान घाला आणि शुद्ध जल थोडं थोडं शिंपडून किंवा वाहून पुरुषसूक्त एक वेळा पठण करून महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. देवघरामध्ये मूर्तीची स्थापना करा. जर पूजा मांडणार असाल तर चौरंगावरती स्थापना करा. गंध, अक्षदा, फुलं व्हायची आहेत. भस्म लावून स्वामींच्या मूर्तीची पूजा करायची. आपली एखादी मनोकामना असेल, कुठले एखादं कार्य असेल, विवाह असेल, कुठलीही समस्या असेल, नोकरी व्यवसायाची समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, त्यासाठी संकल्पयुक्तच आपण स्वामीचरित्राचे पाठ करावे. मग आपले जितके पारायणे करणार असाल, 1, 7, 11, 21 किंवा 108 पारायणे देखील आपण करू शकता. त्या पद्धतीने संकल्प आपण बोलून दाखवायचा. संकल्प कसा करायचा? प्रथम उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एखादं फूल घ्या. मनोमन महाराजांचे स्मरण करा. आपली मनोकामना, आपली इच्छा महाराजांना सांगा आणि मी ही स्वामीचरित्र पारायणाची सेवा यथाशक्ती करणार आहे. म्हणजेच आपण जेवढी पारायणे करणार असाल ती संख्या बोला किंवा यथाशक्ती मी पारायण सेवा करणार आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्या, अशी विनंती महाराजांना करायची. हातातील पाणी ताम्हणामध्ये सोडून द्या आणि हे पाणी इतर झाडांना घालायचे, तुळशीला मात्र घालू नका. संकल्प झाल्यानंतर स्वामीचरित्रांची जी पोथी असते या पोथीचं पूजन करायचे. ओम ह्रीम सरस्वती नमः हा मंत्र माता सरस्वतींचा म्हणायचा आहे. पोथीचं पूजन करा. हळदी, कुंकू, अक्षदा, एखादं फूल व्हावं. आता आपल्याला पोथी वाचायला सुरुवात करायची असेल, प्रत्येक पारण्याच्या वेळी सुरुवातीला स्वामी स्तवन एक वेळा पठण करायचं आणि एक माळ श्री स्वामी समर्थ हा मंत्र पठण करायचा आणि त्यानंतर स्वामी चरित्रातील अध्याय वाचनाला सुरुवात करायची. आता हळुवारपणे आपण वाचन सुरू करा. आपण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एका बैठकीत पूर्ण पारायण वाचू शकता. एका बैठकीत जमले तेवढेच अध्याय तुम्ही वाचू शकता. रोज 3 अध्याय वाचू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही पठण करा. मात्र दुपारी 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. दिवसभरात एवढी वेळ सोडून कधी पण आपण वाचन करू शकता. आपली जर एकाग्रता होत असेल दिवसभरात आपण 2 पारायणे देखील करू शकता. मात्र ओढून ताणून सेवा करू नका. संख्या महत्त्वाची नसते, तर आपलं मनोभावे पठण करणं महत्त्वाचं असतं. जर आपल्याला वाचायला अवघड जात असेल, आपल्या या चॅनलवरती संपूर्ण स्वामी चरित्राची सेवा मी अपलोड करणार आहे. आपण ती ऐकून सोबत पठण देखील करू शकता. वाचायला आपल्याला सोपं जाईल अशा पद्धतीने वाचन सुरू करायचे. 31 मार्च रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. स्वामी प्रकट दिनापर्यंत जेवढी होतील तेवढी पारायणे महाराजांच्या चरणी अर्पण करायची. 21 पारायणाचा जर संकल्प केला असेल नक्की पूर्ण करा आणि एवढा अवघड नाहीये, भरपूर दिवस आहेत. आपण 21 पारायणाचा संकल्प करा. संकल्प नाही केला तरी आपण ही सेवा करू शकता. प्रकट दिनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे सकाळी आपलं वाचन पूर्ण करून घ्यायचे. दुपारच्या वेळेला महाराजांना गोड पदार्थाचे नैवेद्य दाखवावा. स्वामी महाराजांची, गणपती बाप्पांची, देवीची आरती रोज करायची आहे. प्रसादाचं वाटप करायचं आहे. याच दिवशी किंवा प्रकट दिनाच्या दुसऱ्या दिवशी आपण जी ही सेवा करणार असाल तिचं छोटंसं उद्यापन देखील करायचे. उद्यापनाच्या वेळेला एखादा सेवेकरी किंवा जोडपं आपल्याला घरी जेवायला बोलवा. तसेच त्यानिमित्ताने अन्नदान देखील होईल किंवा एखादी स्त्री असेल किंवा तिची ओटी भरावी, या निमित्ताने शक्य होईल तेवढं दान करायचे. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला हे उद्यापन देखील करायचं आहे. किंवा हेही जमलं नाही तर आपण आपल्या पद्धतीने या दिवशी दानधर्म करू शकता. 21 पारण्याची ही सेवा सुरू असताना सकाळ संध्याकाळ आपल्या घरात आपण जो स्वयंपाक करतो तो स्वयंपाक महाराजांना नैवेद्य दाखवायचा. अगदी अशक्य असेल आपण दूध साखरेचा नैवेद्य देखील दाखवू शकता. 21 पारण्याची स्वामी चरित्राची ही सेवा सुरू असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा रोज पठण करा. स्वामी अष्टोत्तर शतनामावली म्हणजेच महाराजांची 108 नावं या नावांचे पठण करा. तेही मी चॅनलवर अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. स्वामी महाराजांना तारक मंत्र रोज आपण पठण करायचं आहे. स्वामी गायत्री मंत्र पठण करा. महाराजांची जी सेवा आपल्याला शक्य असेल ती या सेवेसोबत अवश्य करावी. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त स्वामी चरित्र पारायणाची ही सेवा आपण आवश्यक करावी. मी आपल्याला पुन्हा सांगेल की यथाशक्ती सेवा करा. आपल्याला जर शक्य असेल तर आपण 21 पारायण नक्की करा. नसेल शक्य 11, 7 जितकी आपल्याला होतील तितकी स्वामीचरित्र या ग्रंथाची पारायण आवश्यक करा. अनेकांना या ग्रंथाची सेवा करून अनुभव आलेले आहेत. आपली एखादी मनोकामना असेल किंवा एखादं काम अडलेलं असेल महाराजांच्या आशीर्वादाने नक्की पूर्ण होईल. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपण स्वतः सेवा करा, दुसऱ्यांनाही सांगा. शंका असतील तर नक्की विचारा. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.